माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
solapur शहराचे ग्रामीण भागातील काही दिवसांपासून सतत पडत असलेल्या संततधार पावसामुळे ओढे नाले तुडुंब भरून वाहून जात आहेत. दक्षिण solapur तालुक्यातून वाहणारी प्रमुख नदी सीना नदीची पाणी पातळी भरमसाठ वाढली असून धरण क्षेत्र आणि नदी उद्गम क्षेत्रामध्ये उतरलेल्या संततधार पावसामुळे आणि लहान मोठ्या ओढे नाले यांच्यामुळे सीनेच्या पाणी पातळीमध्ये प्रचंड वाढ झाली आहे. मोहोळ तालुक्यातील लांबोटी येथील दगडी पूल, अर्जुनसोंड उत्तर तालुक्यातील तेलगाव सीना, दक्षिण solapur तालुक्यातील अकोले मद्रुप वडकबाळचा दगडी पूल, राजूर आणि संजवाड या सीना नदीवरील अरुंद पुले पाण्याखाली गेले आहेत. दक्षिण solapur तालुक्यातील अनेक गावांना solapur शहराशी असलेला संपर्क तुटला असून उत्तर solapur आणि दक्षिण solapur तालुक्यांना जोडणारा महत्त्वाचा मार्ग म्हणजे नंदूर बंदराचा कवट्याखाली पाणी गेलेला आहे. आणखी पाण्याचा विसर्ग वाढत असल्यामुळे हा सुद्धा बंधारा लवकरच पाण्याखाली जाण्याची भीती व्यक्त होत आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.